तुळींज पोलिसांनी नालासोपारा येथून ऐंशी लाखचे एम डी अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी एका नायजेरियन इसमाला देखील अटक करण्यात आली आहे. नालासोपारा पूर्व ओमनगर येथील साईधाम मंदिर समोर अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी एक नायजेरियन इसम येणार असल्याची बातमी तुळींज पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळालेली होती. त्यानुसार तुळींज पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेने सापळा रचून संशयित नायजेरियन इसमाला ताब्यात घेतला. ह्याची झडती घेताना असताना त्याच्याकडून चारशे दोन ग्रामचे वजनाचे एम डी मेकेड्रॉन नावाचे अंमली पदार्थ आढळून आले. या मेकेड्रॉन अंमली पदार्थाची किंमत वीस हजार रुपये प्रति ग्राम आहे. या कारवाईत एकूण ऐंशी लाख चाळीस हजार रुपयाचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. आरोपीच्या विरोधात तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. या सदरची कामगिरी ही तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव, पोलीस निरीक्षक बनकर, पोलीस निरीक्षक पेडणेकर, तुळींज पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखे प्रकटीकरणचे सुनील पवार, सुतनाशे, पोलीस हवालदार केंद्रे, छपरीबन, मोरे, वरठा, राहुल कदम, पोटे, शिंदे, पालवे आदी पथकांनी ही कारवाई करून ह्या नायजेरियन इस्माला अटक करण्यात आली आहे. या सगळ्या प्रकारांची माहिती देताना पोलीस उपायुक्त उमेश माने पाटील यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया. आज आपण एक नायजेरियाला अटक केला आहे, कशा पद्धतीने कसं अ,
तुळींज पोलीस स्टेशन अंतर्गत सिनियर पी आय जाधव साहेब, त्यांची सर्व टीम, त्याशिवाय डी बीचे अधिकारी पवार आणि त्यांची पूर्ण टीम यांच्या अंतर्गत त्यांची ज्यावेळी टीम गस्त घालत होती, त्यातील अ, कदम आणि छपरीबेन हे कर्मचारी गस्त घालताना त्यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती की एक नायजेरियन व्यक्ती त्या ठिकाणी ड्रग्ज विकण्याकामी येणार आहे. तर त्यांनी ह्या सर्वांच्या मदतीने तात्काळ त्या ठिकाणी अ, सापळा लावला व त्या ठिकाणी एका नायजेरियन व्यक्तीला त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. तर त्या नायजेरियन व्यक्तीकडं जवळपास चारशे दोन ग्रॅम एम डी मेफेड्रिन अ, नावाचं ड्रग त्या ठिकाणी सापडलेलं आहे आणि त्याच्या अंतर्गत तुळींज पोलीस स्टेशनला दोनशे सदतीस ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, एट सी आणि एकवीस सी अंतर्गत. आणि ह्याच्यामधला जो आरोपी आहे त्याचं नाव आहे इफेनी नवाफोर, याचं वय छत्तीस आहे आणि याला चार तारखेला कोर्टामध्ये हजर केल्यानंतर पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी त्याची घरझडती आणि बाकीचे तपास त्या ठिकाणी सुरू आहे. पुढील तपासांती पुढील कलमवाढ होण्याची शक्यता आहे.
याच्यावर का आधी कुठले गुन्हे दाखल होते काय?
सदर आरोपीचं गुन्हे रेकॉर्ड चेक केला असता त्या ठिकाणी डोंगरी पोलीस स्टेशनला त्याच्यावर एक एन डी पी एचा गुन्हा दाखल आहे असं निदर्शनास येत आहे.